नवले ब्रिज परिसरात सतत घडत असलेल्या अपघाताविरोधात आज स्थानिक नागरिकांनी महामृत्युंजय आंदोलन छेडले आहे. काही दिवसापूर्वी नवले ब्रिजवर झालेल्या भीषण अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतरही अपघातांची मालिका थांबलेली नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. अपघात थांबवण्यासाठी स्वामीनारायण मंदिर ते नवले ब्रिज उड्डाणपूल करण्याची नागरिकांची ठाम मागणी आहे. दरम्यान रस्ता तोडण्यासाठी जेसीबी देखील घटनास्थळी आणण्यात आला असून नवले ब्रिज अपघात स्पॉटवर हे आंदोलन सध्या सुरू आहे. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
मी इथून येतो आणि जातो तेव्हा माझ्या पत्नीचा पहिला फोन असतो, तुम्ही व्यवस्थित पोहोचला का, केव्हा निघणार आहे. हे एका स्त्रीचे अश्रू असतात, तिचं हृदय आहे. आज मी माझ्या लग्नाचा वाढदिवस सोडून मी इथं आज आलेलो आहे. हे माझ्या क्षेत्रातून माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. शेवटी मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाही किंवा काय नाही, एक मी आर्टिस्ट आहे, मी इथला एक सगळ नागरिक आहे, माझ्याही काही भावना आहेत. ऍक्च्युली सगळ्यांनी इथं हजारोच्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे होतं. हा कुठला राजकीय वगैरे कार्यक्रम नाही आहे. आपल्या सगळ्यांचा जीव हा मुठीमध्ये धरून आपण जात असतो, पण माझ्या वाटतं याच्यापेक्षाही जास्त हजारोने गर्दी इथे व्हायला पाहिजे होते. एवढं माझं मी बोलून माझं.
झाले एक महिन्यामध्ये तीसची वेग मर्यादा तुम्ही चाळीस वर केलीत, याच्या उपर तुम्ही कुठलीही उपाययोजना केलीत का? आणि हे जर होत नसेल तर पदाचा तुम्ही राजीनामा का देत नाही आहात? या सगळ्या गोष्टी किती वेळ बोलायच्या, कितीदा बोलायच्या? अरे आम्ही रस्त्यावरती उतरून फक्त अंगावर गुन्हे घेण्यासाठीच आहोत का? आमची काही तळमळ नसू शकते का? माणूस म्हणून आमचा आवाज असू शकतो का नाही? तुमच्यापर्यंत कानावरती पहा आवाज पडतो का नाही? आणि ऐकत जर असाल तर ऐकून न ऐकल्यासारखं करता तरी कशाला? शेवटी आम्ही तुमचीच लेकरं आहोत. तुम्ही आज मंत्री म्हणून आमचं पाल पालकत्व घेतलेलं आहे. तुम्ही आमचे पोषक नाही आहात. आम्ही तुमच्या इतकेच शिकलेलो आहोत, कदाचित तुमच्यापेक्षा जास्त शिकलेलो आहोत. या सगळ्या गोष्टी करण्याइतपत आम्ही हुशार आहोत. केंद्रीय मंत्र्यांनी यायचंच होतं तर इथल्या स्थानिकांबरोबर बैठका करायच्या होत्या. हा काही पाक्षिक निर्णय नाही. तुमच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन काय पाणी दौरा करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही गप्पा जोडायच्या. मी तेव्हाही तुम्हाला म्हणत होतो दशक्रिया विधीच्या वेळेस की हा संपूर्ण प्रकार एका एसी केबिन मध्ये चालतो. तिथं चहा चहा आणि बिस्किटांच्या थैली जोडल्या जातात आणि त्याच्यावरती काहीतरी ठरवलं जातं आणि ते आपल्यावरती लादलं जातं. परिस्थिती काय आता की लहान गाड्या चालवताना जीव मुठीत घेऊन यायचा, भरधाव जाणारे हे ट्रक हे कुठलाही विचार न करता जोरात जातात आणि या सगळ्या गोष्टीतनं नाहक भरडला जातोय तो आपल्यासारखा सामान्य जीव. Sir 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 please sir sir please sir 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 please sir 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 please हात हात जोडतो sir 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 please please sir नाही sir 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 please sir please sir आम्हाला काय नाही, आम्हाला अटक करा सर. गुन्हा दाखल होतोय.
आपण पाहत आहात नवले ब्रिजवरील जो अपघात होत होता त्याचा आपण लाईव्ह बघत आहे. हे अपघाताची संचलना जी होत आहे ते बंद होण्यासाठी
हा, ते गुन्हा दाखल करा तुम्ही, तो काय विषय नाही. अहो, हा या हायवेवर होणारा हा संपूर्ण त्रास आणि याच्यामुळे वाढत असलेले अपघात, इथं शेकडोनी जाणारे आज जीव, या विरोधात आज आम्ही हा हायवे बंद करतोय. या सगळ्या गोष्टीचा पूर्ण पूर्ण
पोलिसांनी तुम्हाला अडवलेलं आहे.
आम्ही हायवे बंद करतोय. आम्हाला हायवे खोदायचा, आम्हाला हायवे खोदायचा.
आम्हाला हायवे हा हायवे आम्हाला बंद करायचा आहे.
दिवसापूर्वी याच नवले
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.